शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आणि खूप फायदेशीर अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे पावसाळी लाल कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन. या 2024 मध्ये जर तुम्ही ह्या पावसाळी कांदा पिकाची लागवड केली असेल ना, तर ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायची आहे. मग नेमकी पावसाळी लाल कांदा पिकाला हे दुसरे खत व्यवस्थापन कधी करणं गरजेचं आहे आणि कोणतं करणं गरजेचं आहे आणि हे खत व्यवस्थापन केल्यामुळं आपल्या पावसाळी लाल कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. तर ज्या वेळेस आपला पावसाळी लाल कांदा हा बरोबर 35, 40, 45 आणि 50 दिवसांच्या दरम्यान जाईल त्या टायमाला आपल्याला हे दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन करायचे आहे. तर आता दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन करते वेळी आपल्याला कोणती खतं घ्यायची आहेत? तर सुरुवातीला आपल्याला NPK मधील मुख्य घटक म्हणजे NPK खतामधील आपल्याला ही खतं घ्यायची आहेत, तर ती म्हणजे 14 35 14 हे खत आपल्याला प्रति एकरासाठी 2 बॅग याप्रमाणे वापरायचे. यामध्ये आपल्याला सल्फर हे प्रति एकरसाठी यामध्येच 10 किलो याप्रमाणे घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला घ्यायचे फिप्रोनिल 0.6% हे का घ्यायचे तर लक्षात घ्या, हुमणी लाल मुंग्या याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी हे खत व्यवस्थापन आपल्याला एकत्र करायचे. तसेच यामध्ये आपल्याला राहिला विषय म्हणजे पोटॅश, तर आपण PDM potash प्रति एकरासाठी 50 किलो याप्रमाणे घेऊन हा सर्व खताचा डोस एकत्र करायचा आहे आणि आपल्या पावसाळी लाल कांदा पिकाला 35, 40, 45, 50 दिवसांच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही खतं कशा पद्धतीने आहेत मी तुम्हाला सांगतो. 14 35 14 यामध्ये 14% नत्र, 35% फॉस्फरस आणि 14% यामध्ये पोटॅश हे घटक बघायला मिळतात. तर सल्फर हे आपल्याला घ्यायचे आहे. तर सल्फरमुळे काय की सल्फरमध्ये एक प्रकारचं बुरशीनाशकाचं काम करतं, पांढऱ्या मुळ्यांची वाढवण्याचं काम जास्त प्रमाणे करतं, तुमच्या कांदा पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचं काम सल्फर करतं आणि विशेष म्हणजे तुमच्या कांदा प्लॉटला चकाकी, क्वालिटी शायनिंग देखील आणण्याचं काम करतं. आता यामध्ये मी जे काय फिप्रोनिल 0.6% घेतलंय तर यामुळं लाल मुंग्या प्लस हुमणी याच्यावर नियंत्रण 100% आपल्याला मिळणार आहे. पण यामध्ये मी PDM potash तुम्हाला सांगितले, तर हे आपण का घ्यायचंय आणि का नाही घ्यायचं हे सांगतो. मी पहिल्या माझ्या खत व्यवस्थापनामध्ये MOP घेतला असल्यामुळं दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये मी PDM potash घेतलं नाही. जर तुम्ही पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये MOP घेतलं नसेल तर निश्चित स्वरूपात तुम्ही PDM potash घ्यायचे, कारण फुगवण तुमच्या कांदा पिकाची झाली पाहिजे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांदा पिकाचं भरघोस उत्पादन काढायचे, पण खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं ही मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पावसाळी लाल कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन, दुसरा खताचा डोस ही माहिती सांगितलेली आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही व्हिजिट देत असाल तर तुम्हाला असं लक्षात येईल की पावसाळी लाल कांद्याची लागवड, लागवड झाल्यानंतर पहिलं खत व्यवस्थापन, लागवड झाल्यानंतर पहिली फवारणी आणि आज आपल्या चॅनलवर आहे का पावसाळी लाल कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन. ही जर आपली माहिती आवडली, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.